नमस्कार. फळबागांचे गाव म्हणून ओळखल्या जाणाऱ्या धुमाळवाडी गावामध्ये आपण आलो आहोत. आज 7 मे, निवडणूक, संपूर्ण देशभरात निवडणूक चालू आहे, लोकसभेची निवडणूक चालू आहे आणि तीव्र दुष्काळी परिस्थितीमध्ये फळबागांचे गाव म्हणून ओळखल्या जाणाऱ्या धुमाळवाडी गावामध्ये आपण आलो आहोत, ज्या ठिकाणी आता आपण पाहू शकता ही ड्रॅगनची बाग आहे आणि ड्रॅगनची बाग या ठिकाणी आता पूर्ण आच्छादन केलेलं आहे. या या फळबागेला याला आच्छादन केलेलं आहे. उन्हापासून या ठिकाणी त्यांचं संरक्षण होण्यासाठी आच्छादन केलेलं आहे. या ड्रॅगन बागेच्या बाजूलाच असलेले ही आहे डाळिंबाची बाग आणि या डाळिंबाच्या बागेचे आता या ठिकाणी आपण पाहू शकता निवडणूक आहे. महिला या ठिकाणी मतदानासाठी निघालेल्या आहेत या धुमाळवाडी गावातील. अंजीरची बाग या ठिकाणी दिसते. फळबागांचं गाव असलेल्या या धुमाळवाडी गावामध्ये तब्बल 17हून अधिक फळबागांचे वेगवेगळे प्रकार आहेत. सध्या या गावामध्ये तीव्र पाणी टंचाई आता जाणवत आहे. धोम बलकवडीच्या कालव्याला पाणी सुटून तब्बल 2-3 महिने होऊन गेले आहेत. अंजीरची बाग बघू शकता या ठिकाणी. आता ही नव्यानेच लावण्यात आलेली अंजीरची बाग आहे. अंजीरची बाग आहे, सीताफळांची बाग आहे या ठिकाणी, ज्याचं हार्वेस्टिंग होऊन गेलं आहे आणि आता सीताफळ, पेरूची बाग आहे. त्याचबरोबर बंगले बांधलेले आहेत लोकांनी या ठिकाणी. आपण पाहू शकता, सीताफळाची बाग पाहू शकता ही. हे आहेत धुमाळवाडीतील शेतकऱ्यांचे बंगले. या ठिकाणी क्रांती झाली आहे, शेतकऱ्यांची प्रगती झाली आहे, चांगली केली आहे. या ठिकाणी निवडणूक चालली आहे. गाव पुढारी या ठिकाणी बूथ केंद्रावरती थांबलेले आहेत आणि आता आपण पोचतोय ज्या ठिकाणी फळबागांचं गाव आहे आणि संपूर्ण राज्यामध्ये फळबागाचं गाव म्हणून ओळखलं जातं या धुमाळवाडी गावाला. या गावाच्या गाव असलेले धुमाळवाडी. आमचे Namaste Phaltanचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, फळबागांचे गाव धुमाळवाडी, तालुका फलटण. नाही थांबा, ती नंतर दुसरी बातमी करणार आहे.